नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. वंजारा समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी पाथर्डी शेगाव परिसरात युवकांचे उपोषण सुरू असताना माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांनी फोनवरून आंदोलकांशी संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रतापराव ढाकणे यांच्या उपस्थितीत झालेल्या या संभाषणात मुंडेंनी मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्यावर नाव न घेता एका वाक्यात कठोर टीका केली आहे. आमचे 2% काढून घेणारे म्हणणाऱ्यांना टक्क्यात सुद्धा ठेवणार नाही, असा सूचक इशारा देऊन धनंजय मुंडेंनी वंजारी समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला पूर्णतः जाहीर पाठिंबा दिलाय. या उपोषणाला भाजप नेते आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच माजी खासदार सुजय विखे यांनी भेट दिली होती. त्यांनी आंदोलकांना 15 दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक घेऊन तोडगा काढण्याचं आश्वासनही दिलं होतं. मात्र या आश्वासनानंतरही युवकांचे उपोषण सुरूच राहिले. यानंतर प्रतापराव ढाकणे यांनी उपोषणास्थळावर भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली आणि थेट धनंजय मुंडे यांना फोन लावला. युवकांच्या मागणीची माहिती देत ढाकणे यांनी मुंडेंना आंदोलकांना समजून सांगा असं सांगितलं आणि फोनही माईक समोर धरला. मोबाईलवरून बोलताना धनंजय मुंडेंनी वंजारी समाजाच्या लढ्याला ऐतिहासिक संदर्भ देत पाठिंबा दिला. ते म्हणाले की हैदराबाद गॅजेट निघाले नसते तर आपण म्हणजेच वंजारी समाज पाथर्डीमध्ये नाही, बऱ्याच ठिकाणी आणि इतर राज्यामध्ये STमध्ये आहे हे कळलं नसतं. आम्हाला अगोदरच माहिती होतं की आपण STमध्ये आहोत, कारण तेलंगणाच्या बॉर्डरजवळ परळी येते. लोकनेते गोपीनाथ मुंडे असल्यापासून सर्वांना माहिती आहे की अनेक पाहुणे तिकडे STमध्ये आहे, तर आपण इकडे VJNTमध्ये आहोत, असंही धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.